यंदाच्या विधानसभा निवडणुकीत इथं पवार विरुद्ध पवार असा सामना बघायला मिळणार आहे. बाबा, शिलवंत की बनसोडे, कुणाची हवा आहे?
शिलवंत भाई.
शिलवंत.
सुलक्षणा शीलवंत.
शिलवंत.
शिलवंत.
कशामुळं?
कारण शरद पवार यांच्या मागे ते तर जिंकून येणार.
सुशिक्षित आहे, डॉक्टर आहे, निवडून यायला पाहिजे.
वातावरण चांगलं आहे त्यांच्याबद्दल, शिकलेले आहेत.
नवीन नेतृत्व पण पाहिजे, एक लेडीज पाहिजे, डॅशिंग कोणतरी बोलणारे.
बनसोडे सरांचीच आहे, काम आहे त्यांचं चांगलं.
10 साल हुआ, अब 10 साल में कुछ दिख नहीं रहा है भाई अन्ना बनसोडे का.
निवडून आल्यावर इकडं आले पण नाही आतापर्यंत.
आमदारकी भोगली फक्त त्यांनी, काही केलं नाही.
काय काम नाही झालं.
जशी आहे तशीच आहे पिंपरी.
तिथं तशीच आहे.
जेव्हा इलेक्शन येतात तेव्हाच हे सगळे सुविधा चालू करतात.
लोकसभेला त्यांना दणका बसला म्हणून त्यांनी लाडकी बहीण योजना आणली. लाडकी बहिणीचं जे एवढं जर त्यांना पुळका होता तर मग अजित पवारांनी सुप्रिया सुळेंच्या विरोधात का उमेदवार उभा केला? लाडकी बहीण होती का नाही?
शरद पवार.
कशामुळं?
ते बाप आहे आगे.
शरद पवार बढ़िया आदमी है भाई, हमारे पुराने नेता है, लाडके नेता है.
कारण नाम काफी आहे, शरद पवार हेच मजबूत, ते थांबले म्हणजे विरोध संपला.
अजितदादा पवार आहेत, अजितदादा पवार.
अपने आदमी सब है, दो हो गए तो क्या करें, हम खुद फंसे, कहाँ जाए कहाँ ना जाए.
पिंपरी उद्योगनगरी अशी या भागाची ओळख, पण या भागाला पवारांचा बालेकिल्ला अशी सुद्धा एक ओळख आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत इथं पवार विरुद्ध पवार असा सामना बघायला मिळणार आहे. विद्यमान आमदार अण्णा बनसोडे आहेत, ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून रिंगणात आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून सुलक्षणा शीलवंत यांना संधी मिळाली आहे. त्यामुळे पवार विरुद्ध पवार, शिलवंत विरुद्ध बनसोडे हा सामना इथे नेमका कसा रंगणार हे पाहणे इथे महत्त्वाचं आहे. आपण सध्या पिंपरी विधानसभेतल्या आकुर्डी भागात चितळादेवी मंदिर परिसरात आहोत. इथे काही ज्येष्ठ नागरिक बसले, त्यांच्याकडून जाणून घेऊ की या पिंपरी विधानसभा मतदारसंघात कुणाची हवा आहे, कुठल्या मुद्द्यांवर इथलं इलेक्शन आहे आणि पवार विरुद्ध पवार हा सामना कसा रंगलाय. बाबा, शिलवंत की बनसोडे, कुणाची हवा आहे?
शिलवंत.
कशामुळं?
कार्यकर्ते, मागं काय कार्य झालंच नाही, आता तर व्हायला पाहिजे. सुशिक्षित आहे, डॉक्टर आहे, निवडून यायला पाहिजे.
मला सांगा, अण्णा बनसोडे 2 टर्म तसे आमदार होते, 14चे सोडलं तर 9 आणि 19, काय कामं झाली तुमच्या भागात?
काय दिले लोकांना, ब्लॉक टाकलेत, आमकं केलेत त्यांनी पण थोडीफार कामं केलेली आहेत. बदल पाहिजे, बदल व्हायला पाहिजे.
मला सांगा, इथं खरी लढाई पवार वर्सेस पवार आहेत, अजितदादा पण आहेत आणि शरद पवार पण आहेत, कुठल्या पवारांचा जोर वाटतो?
शरद पवार.
शरद पवार
बाप आहे, शरद पवार बाप आहे.
शरद पवार बाप आहे.
तुम्हाला काय वाटतं, कुठल्या पवारांचा जोर आहे?
शरद पवार.
कशामुळं?
ते बाप आहे आखिर, अजितदादा तर बाप आहे.
पण मला सांगा, आता इकडनं अण्णा बनसोडे निवडून पण आले होते, अजितदादांनी त्यांना तिकीट दिलंय, म्हणजे काय तर काम असेल की, काय काय कामं झाली?
असं काही नाही झाले काम
तसं आमच्या तर काय.
बरं थांबा बाबा, तुमच्याकडे आलो बघू आपण, तुम्ही काय म्हणताय. थांबा थांबा, हां, काय काय कामं झाली?
काही काम नाही झालं माझ्या तर वार्डात, काही काम नाही. मला स्वतः नळ नाही.
नळ नाही पाण्याचा?
हां, आता सध्या
पण ते तर म्हणतात पिंपरी एवढं डेव्हलप झालं.
नाही नाही, काही नाही, काही केलं नाही. इकडं आले पण नाही निवडून. ही निवडून आल्यावर इकडं आले पण नाही आत्तापर्यंत. मी इथे एक 5 वर्ष राहत आहे, ती ही घ्यायला गेलतो तर मला 4 हेलपाट घालावं लागलं. इथं राहतो म्हणून ते दाखला घ्यायचा होता. ते
पण आता इकडं महाविकास आघाडीत ठाकरे गट पण इच्छुक होता, ते चाबुकस्वार इच्छुक होते, त्यांनी माघार घेतले. महाविकास आघाडी एकत्र आहे का?
मी त्या सांगू शकत नाही ते.
मग हवा कोणाची तुमच्या मतदारसंघात?
शरद पवारच्या मागं आम्ही आहे.
अच्छा, या दादांचं म्हणणं आहे की इथं शरद पवारांची हवा आहे. आपण पुढे जाऊ, इथं सुद्धा एक दादा उभे आहेत. शिलवंत की बनसोडे, कुणाची हवा आहे?
शिलवंतबाई, त्यांचं काम चांगलं आहे,
कशामुळं? अण्णा बनसोडे इथं 2 टर्म आमदार होते, त्यांच्या काळात काय कामं झाली?
काही झाले नाहीत, सगळे कामं नुसते असे आमदारकी भोगले फक्त, त्यांनी काही केलं नाही.
मला सांगा, आता पिंपरी जो भाग आहे तो असं म्हणतात की राष्ट्रवादीचा किंवा दोन्ही पवारांचा बालेकिल्ला, अजितदादांचा पण शरद पवारांचा पण. सध्या कुठल्या पवारांचं वातावरण आहे?
शरद पवार
कशामुळे वातावरण आहे तुमचं?
ते चांगलेच आहेत, त्यांचे विचार चांगले आहेत, समाजाला पुढे नेणारे विचार आहेत. बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शिवाजी महाराज यांचा विचार घेऊन ते पुढे निघालेले आहेत, म्हणून त्यांचे विचार चांगले आहेत आणि ते आम्हाला भावतात.
सगळीकडे चर्चा आहे की लाडकी बहीण योजना यावेळी गेम चेंजर ठरेल. महायुती म्हणते की आम्ही जर सत्तेत आलो 2100 देऊ, महाविकास आघाडी म्हणते आम्ही सत्तेत आलो तर 3000 देऊ. तुम्हाला कोणाचं खरं वाटतं?
नाही, असं काही नाही. बघा आता की लोकसभेला त्यांना दणका बसला म्हणून त्यांनी लाडकी बहीण योजना आणली, तोपर्यंत लाडकी बहीण योजना काही त्यांना आठवलेली नाही आहे किंवा त्यांनी केलेली नाही आहे. आणि हे सगळं खोटं आहे. ते पैसा कुणाचे देतात? सगळा सर्वसामान्यांच्या टॅक्समधून जो येणारा पैसा आहे तोच इतरांना वाटतात, महिलांना वाटतात. लाडकी बहिणीचं जे एवढं जर त्यांना पुळका होता तर मग अजित पवारांनी सुप्रिया सुळेंच्या विरोधात का उमेदवार उभा केला हे त्यांनी सांगायला पाहिजे ना. लाडकी बहीण होती का नाही? मग
थोडक्यात जरी आपण आत्ता पिंपरी विधानसभेत आलो असलो तरी त्यांनी विषय बारामतीचा काढलाय. तुम्हाला काय वाटतं दादा, या पिंपरी विधानसभा मतदारसंघात कुणाची हवा आहे सध्या?
शरद पवार, शरद पवार बढ़िया आदमी है भाई, हमारे पुराने नेता हैं, लाडके नेता हैं.
कशामुळे शरद पवार? पण आता अजितदादांनी पण हा मतदारसंघ बांधलाय, अण्णा बनसोडेंना कायम ताकद दिली, अजितदादांची पण ताकद असेल.
anna Bansode भी अपना आदमी है भाई, वो भी अपने आदमी है, इस बात नहीं है, अपने आदमी सब है.
सगळी माणसं तुमचीच आहेत.
दो हो गए तो क्या करें, हम खुद फंसे, कहाँ जाए कहाँ ना जाए. <laughs>
दादा म्हणतात सगळे आमचीच माणसं आहेत. तुम्हाला काय वाटतं, शिलवंत की बनसोडे कुणाची हवा आहे?
हाँ, सिलवंत।
कशामुळं?
10 साल हुआ, अब 10 साल में कुछ दिख नहीं रहा है भाई। अन्ना बंसोड़े का विकास नहीं हुआ, तो अभी नया लाना चाहिए ना.
मला सांगा, इथं शरद पवार विरुद्ध अजित पवार आपण सामना आहे, कुठल्या पवारांची ताकद जास्त?
शरद पवार, शरद पवार.
तुमच्या मतदारसंघात काय काय प्रश्न होते? आता हे दादा म्हणतात अण्णा बनसोडेंनी काम नाही केलं, पण ते दावा करतात पिंपरीचा विकास केला. काय काय कामं झाली आहे मागच्या 10-15 वर्षात?
काय काम नाही झालं आहे.
जशी आहे तशीच आहे पिंपरी.
तिथं तसेच आहे. खाली फक्त वोट मतदान घालायचे, फक्त एवढंच काम केले, बाकी काहीच नाही इकडे.
दादांचं असं म्हणणं आहे की इलेक्शन जरी होत असलं तरी मागच्या 10-15 वर्षात फारशी कामं झाली नाहीत आणि तो जो मुद्दा आहे तो कदाचित महत्त्वाचा ठरेल. आत्ता ते बोलत होते दादा, त्याच्यावरून आठवलं, मागच्या वेळी सुलक्षणा शिलवंतांना उमेदवारी जाहीर केली होती, पण त्यांचं तिकीट कापून अण्णा बनसोडेंना दिलं, असं सगळं अजितदादा म्हणले. याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
मला तेवढं तर सांगता येणार नाही, हे यांना सांगता येईल ते.
अयो, यांना सांगता येईल, हे जरा राजकीय विश्लेषक दिसते त्या कट्ट्यावरचे. गेल्या वर्षी पण त्यांचं ठरलं होतं असं अजितदादा म्हणाले, आम्ही नाही. अजितदादा म्हणाले शिलवंत त्यांना उमेदवारी दिली होती, पण एबी फॉर्म मी अण्णा बनसोडेंना दिला. काय वाटतं ते, काय राजकारण झालेलं?
सांगू शकत नाही, पण ते चुकीचं केलं, ते चुकीचं हे झालं. ते ह्या बाईलाच द्यायला पाहिजे होतं, म्हणजे मॅडमला.
एवढा विश्वास का वाटतो तुम्हाला त्यांच्याबद्दल?
आहे आपलं नवीन नेतृत्व बी मिळालं ना आम्हाला. नुसतं ह्याच्यात नाही, नवीन नेतृत्व पण पाहिजे, एक लेडीज पाहिजे डॅशिंग, तिथं कोणतरी बोलणारे.
इंटरेस्टिंग यांचं एक असं स्टेटमेंट आलेलं आहे की त्यांचं म्हणणं आहे की एक डॅशिंग महिला पाहिजे इथं उमेदवार म्हणून किंवा इथं या विधानसभेच्या रिंगणात. आपण आणखीन प्रयत्न करू, कुठले लोक आपल्याशी बोलतायत. एक दादा आहे तिथं, त्यांच्याशी प्रयत्न करू बोलायचा. मामा, पिंपरी विधानसभेत कुणाची हवा आहे?
पिंपरी विधानसभेत अजितदादा शरद पवारांची हवा आहे.
कशामुळे शरद पवार?
कारण नाम काफी आहे, शरद पवार हेच मजबूत, ते थांबले म्हणजे विरोध संपलाच.
पण आता जसं आपण म्हणत आलोय की शरद पवार वर्सेस अजित पवार, पण दोन उमेदवार पण आहेत, सुलक्षणा शिलवंत आहेत आणि अण्णा बनसोडे आहेत. त्या दोघांपैकी कुणाची हवा आहे?
सुलक्षणा शीलवंत, कारण शरद पवार यांच्या मागे ते तर जिंकून येणारच.
कशामुळं? दादा एक मिनिट, तू मला सांग, एक तरुण आहेस, आपल्या तरुणांचे प्रश्न असतात शिक्षणाचे, रोजगाराचे, इन्फ्रास्ट्रक्चरचे. पिंपरीतले हे प्रश्न सुटलेत का?
नाही, पिंपरीतले प्रश्न हे सुटलेले नाही अजून. जर मतदार याच्यामध्ये जर बघितले तर आपल्याला काहीतरी चेंजेस व्हावं लागेल. यावेळेस बघू आता कोण येतं, सत्ता कोणाची, त्यामध्ये झालं चेंजेस तर भरपूर चेंजेस होईल मग PCMCमध्ये पण.
इकडं बऱ्यापैकी एक ज्येष्ठ नागरिक होते, त्यांच्याशी मी बोललो, त्यांना विचारलं मी दोन पवारांमध्ये कुणाची हवा आहे? तू तरुण आहेस, तुला काय वाटतं अजितदादा शरद पवार कुणाची हवा?
शरद पवार, शरद पवार.
कशामुळे हवा शरद पवार?
नाव आहे, कामं केलेले, लोकांचे प्रश्न सोडवलेले, प्रत्येक जागी त्यांना बघून मतदान करते आणि यावेळेस पण तसंच होणार आणि सत्ता चेंज होणार, 100% चेंज होणार.
ज्या तरुणांसाठी योजना येत आहेत, महाविकास आघाडीने सुद्धा आश्वासन दिलंय की आम्ही बेरोजगार तरुणांना 4000 रुपये देऊ. महायुतीने इंटर्नशिपचा प्रोग्राम चालू केला आहे 10,000 रुपये देण्याचा. एक तरुण म्हणून काय वाटतं या योजनांबद्दल?
यांचे सगळे फक्त हे पॉलिटिशियन जेव्हा इलेक्शन येतात तेव्हाच हे सगळे सुविधा चालू करतात. जसंच हे राजकारण, जसं की रिझल्ट लागला त्याच्यानंतर यांचे सगळे येत पण नाही बघायला की काय चालू आहे काय नाही. तर त्याच्याबाबत थोडंफार एवढं सांगू शकतं. आता बघू इलेक्शनच्या वेळेस रिझल्ट लागला की सगळ्यांना माहितीच पडेल काय आहे काय नाही.
दादांनी इंटरेस्टिंग मुद्दा मांडलाय की निवडणुका व्हायच्या आधी सगळेजण घोषणा करतात पण त्यानंतर करत नाहीत. मामा, इलेक्शनचं वातावरण झालंय का तयार?
कोणाची हवा आहे, शीलवंत की बनसोडे? बरं, कुठल्या पवारांची हवा आहे सांगा मला.
काँग्रेसला.
काँग्रेसची हवा आहे. इथं काँग्रेसचा उमेदवार नाही, तुतारीचा उमेदवार आहे. दादांचं म्हणणं आहे की इथं काँग्रेसची हवा आहे. इकडं आपण आणखीन पुढच्या भागात जाऊ, काही तरुण भेटतात का, काही नागरिक भेटतात का, आपण प्रयत्न करूयात. खरं तर इथं दुकान आहेत, पण दुपारची वेळ असल्यामुळे इथं काहीशी कमी गर्दी आहे. जर आपण पिंपरी विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका जी आहे तिथं राष्ट्रवादीने आपला खूप चांगला होल्ड सुरुवातीपासून बसवला होता आणि याचं क्रेडिट कुठेतरी अजित पवार असतील, शरद पवार असतील, या दोघांना दिलं जायचं. त्यामुळे जेव्हा पक्षात फूट पडली, शरद पवार अजित पवार वेगळे झाले, तेव्हापासून हा मुद्दा चर्चेत होता की हा जो पिंपरी चिंचवडचा बालेकिल्ला आहे तो कोण राखणार. हे दादा आहेत, आपण त्यांच्याशी बोलू. दादा, मला एवढंच सांगा, कोणाची हवा आहे इथं?
सर्वच पक्षाची हवा आहे.
सगळ्या पक्षांची हवा आहे. मग राज्यात कुठल्या पक्षाची हवा आहे?
राज्यात बी सर्वच पक्षांची हवा आहे.
बरं, मला सांगा, इथं लोक म्हणतायत की शरद पवार आले की वातावरण फिरवतात, तुमच्या पिंपरीतलं वातावरण फिरेल का यावेळी, का अण्णा बनसोडे परत रिपीट होतील?
काही सांगता येत नाही.
जो सामना आहे इलेक्शनचा तो टफ आहे का वन साइड आहे?
टफ आहे.
दादांचं म्हणणं आहे की त्यांना एक्झॅक्ट सांगता येत नाही, पण त्यांचा अंदाज असा आहे की इथलं जे इलेक्शन आहे ते टफ व्हायची शक्यता आहे. आपण पुढे जाऊ, पुढे सुद्धा काही तरुण बसलेत, काही नागरिक आहेत, त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करू, हे जाणून घेऊ की नक्की कुणाची हवा आहे, कुणाचं वातावरण चालू आहे विधानसभा मतदारसंघात. दादा, इलेक्शन लागलंय, काय अंदाज आहे का?
क्या मालूम, हमको नहीं पता.
पिंपरीचे आहेत का तुम्ही?
हाँ, पिंपरी रहता, चिंचे अकुर्डी रहता मैं.
मग काय कुणाचं नाव कानावर येतंय सध्या?
हमको नहीं समझ में आता है.
मराठी नाही?
मराठी नहीं आता, हिंदी.
यांना मराठी येत नाही, त्यामुळे हा प्रॉब्लेम. या दादाशी बोलायचा प्रयत्न करू. दादा, पिंपरी विधानसभेत कुणाची हवा आहे सध्या?
ते हवा काही माहीत नाही आपल्याला एवढं.
शीलवंत की बनसोडे?
बनसोडे.
अण्णा बनसोडे. कशामुळं?
त्यांचा जास्त प्रचार चालू आहे त्यांचा.
आणि कामं कुणाच्या काळात झाली? अण्णा बनसोडेंच्या कामात झाले का?
काही नाही, एवढं माहीत नाही आपल्याला.
दादाचं म्हणणं आहे त्याला एवढं माहीत नाही, पण प्रचारात तरी अण्णा बनसोडे यांनी आघाडी घेतली असं त्याचं मत आहे. एक पानाचं दुकान आहे, तिथं प्रयत्न करू आपल्याशी बोलणं होतंय का त्यांचं. दादा, ओ दादा, पेपर वाचताय, पिंपरी विधानसभेत कोणाचं नाव येतंय कानावर जास्त?
देखो, जो <laughs> रहेगा सरकार वही आएगा.
आत्ताच्या सरकारबद्दल काय वाटतं?
आता कोई कोई काय बोलणार.
चांगलं आहे का वाईट आत्ताचं सरकार?
वाइट है सर, जो राज्य देश संभालेगा वही सरकार है.
शरद पवार, अजित पवार, कुणाचं वार आहे तुमच्या इथं?
हमारा इधर तो वार्ड नहीं है, हमारा है दलवी नगर में, उधर लक्ष्मण जगताप के.
अच्छा, तुम्ही चिंचवडमधले आहात. अच्छा, यांनी चिंचवड विधानसभेचं आपल्याला सांगितलं. खरं तर आपण इथे सुद्धा काही लोकांची मतं जाणून घेतली. आता इथे एक श्री साई ज्यूस सेंटर नावाचं एक ज्यूस सेंटर आहे, काही तरुण उभे असलेले दिसत आहेत. आपण जशी ज्येष्ठ नागरिकांची मतं जाणून घेतली तशी या तरुणांची पण मतं जाणून घेऊ. दादा, इलेक्शनचं वातावरण झालं का नाही तुमच्याकडं?
चालू आहे ना, वातावरण जोरात चालू आहे.
कुणाची हवा आहे सध्या, बनसोडे की शीलवंत?
शीलवंत मॅडमची.
कशामुळं?
वातावरण चांगलं आहे त्यांच्याबद्दल, शिकलेले आहेत, लोकांच्या मदतीला जाते ते, त्याच्यामुळं त्यांचा विजय निश्चित आहे यावर्षी.
मला सांग, आता एक अजित पवारांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय सगळीकडे. दादा म्हणले की 2019ला पण शिलवंत त्यांनाच तिकीट दिलं होतं, ऐनवेळेस कॅन्सल करून अण्णा बनसोडेंना फॉर्म दिला. दादा चुकले होते तेव्हा की बरोबर होते?
चुकले होते त्या टायमाला. जर त्यावेळेस मॅडमला दिला असतं तर त्यांचा विजय निश्चित होता.
पण आता बनसोडेंची सीट मागच्या वेळी लागलीच.
हो लागली, पण या वर्षी नाही लागणार.
मला सांग, बनसोडे 2 टर्मचे आमदार इथले, 9 आणि मग 19, काय काय कामं झाली तुमच्या पिंपरीत?
एवढी बघता येईल तेवढी कामं नाही झाली. 9च्या ह्याला बरीचशी कामं झाली, पण आत्ता सध्याला 19च्या ह्याच्यामध्ये काही जास्त कामं नाही झालेली.
सगळीकडे आणखीन एक चर्चा आहे तुमच्या पिंपरीबद्दल, इथं पवार विरुद्ध पवार सामना आहे. कुठल्या पवारांची हवा आहे?
शरद पवारांची.
कशामुळे?
शेवट बाप बाप असतो ना.
आणखीन तरुण आहे तिथं, त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करू त्या बाजूला. दादा इकडे एक एक मिनिट, इलेक्शनचं वातावरण झालं का नाही तुमच्याकडं?
हा, झालंय ना.
कुणाची हवा आहे सध्या, बनसोडे का शिलवंत?
बनसोडे सरांचीच आहे.
कशामुळं?
काम आहे त्यांचं चांगलं.
अरे तिथं तर एक दादा म्हणत होता एवढी कामं झाली नाहीत त्यांच्या काळात.
नाही नाही, आहेत चांगली कामं आहेत, चांगली कामं केली.
काय काय कामं झाली?
कामं आहेत, रोडची कामं चालू आहेत, बाकी पण आहेत सगळे चालू. आता परत मेट्रोचं काम वगैरे पण चालू आहे, बाकीचे पण कामं आहेत चालू सगळीच.
आता अजितदादांनी एक वक्तव्य केलं, त्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय की 19ला ते शिलवंत त्यांना उमेदवारी देणार होते, ऐनवेळी त्यांनी अण्णा बनसोडेंना उमेदवारी दिली. काय वाटतं याबद्दल?
अण्णा बनसोडे तर त्यांचे जुने कार्यकर्ते आहेत, त्यामुळं त्यांना भेटली ती का, आणि काम पण आहे त्यांचं या एरियामध्ये, त्यामुळं त्यांना भेटली उमेदवारी.
इलेक्शन टफ आहे का वन साइड?
वन साईड आहे.
One side Anna Bansode.
हो.
मला सांग, इथं अजित पवार वर्सेस शरद पवार हा पण सामना आहे आणि दोघांचा बालेकिल्ला किंवा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणतात या सगळ्या भागाला. अजित पवार की शरद पवार, कुठल्या पवारांचं वातावरण?
अजितदादा पवार आहेत, अजितदादा पवारांचं.
पण सगळ्या महाराष्ट्रात तुतारीची चर्चा होती,
नाही, तुतारीची चर्चा असेल पण ह्या एरियामध्ये दादांची चर्चा आहे, अजितदादांची चर्चा आहे या एरियामध्ये.
थोडक्यात घासून नाही होणार, वन साइड होणार.
वन साईड होणार 100.
थोडंसं वेगळं मत आपल्याला ऐकायला मिळालं. या दादाचं असं म्हणणं होतं की इथे इलेक्शन घासून नाही होणार, वन साइड होईल, पण अण्णा बनसोडेंच्या बाजून होईल. तर थोडक्यात आपण पिंपरी विधानसभा मतदारसंघात हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला की पिंपरीमध्ये नेमकी हवा कुणाची आहे. तुमच्या मतदारसंघात कुणाची हवा आहे कमेंट्समध्ये सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.